तर बघा मित्रांनो, ही पण खोंड दोन दोन दात आहे. ती कामाला चालू आहेत काय?
हो, चालत काम.
सर्व कामाला?
हो.
मारतात का?
नाही नाही, गरीब.
दोन्ही गरीब. दाताला? दोन दोन दात.
ती एकटा आहे का?
ती सुट्टा आहे पडेल.
ती सुट्ट आहे का त्याची?
हा?
त्याची काय सांगता किंमत?
त्याची 50 सांगला.
हं? 50. कमी जास्त होणार?
बैठकीत बसल्यावर करू का तुम्ही व्यवहाराला?
ह्या जोडीची किती सांगणार?
या दोन्हीची 95.
95. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार?
हो.
मारायची गॅरंटी तुमच्याकडे?
हो, गॅरंटी.
बसलं उठलं गॅरंटी तुमची.
कामाला चालू.
सगळ्याला हाणलेले आहेत?
हो, सगळा गाडी.
तर बघा मित्रांनो, ही पण दोन खोंड आहेत. नंबर पण तुम्हाला दिलेला आहे. अजून एक नंबर सांगा तुमचा.
7350.
7350.
81.
81.
97.
97.
39.
39. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. तर एक नंबर खोंडा. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही तुम्हाला या दोन दोन तीन जोडीची किमती सांगणार आहोत. तर आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा पहा आणि तुम्हाला या नंबरवर व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर परत दिला दिला जाईल. तर काय सांगता या दोन जोडीची किंमत? आता सांगा, दाताला किती आहे ती?
दोन दादा, दोन.
कामाला बिमाला गॅरंटी?
हां.
मारतात का?
मारत नाही.
छकड्याला बिकड्याला हाणली ती? छकड्याला, कुळवाला, तिपणीला हाणलेले आहेत का? समते कामाची गॅरंटी. तर बघूया मित्रांनो, ही पण जोड बघा. यांची गॅरंटी कामाची? चुकलेले आहेत का? छकड्याला हाणले होते का? कामाची गॅरंटी फुल. ह्यांची? ही पण छकड्याला हाणले आहेत म्हणजे ह्यांची पण गॅरंटी आहे फुल. तर ह्या जोडीची किंमत काय सांगता या? 90. कमी जास्त होणार का? कमी जास्त पण होणार म्हण. तर ह्या जोडीची? 1.5. कमी जास्त होणार. तर बरं बघा मित्रांनो, ह्या जोड्यांची ह्यांनी किंमत सांगितलेली आहे, पण कमी जास्त पण होणार आहे. तर आपलं गाव? यांचं गाव आहे कास्ती. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9518.
9518.
592313.
592313. मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आमचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर आम्ही तुम्हाला या दोन खोंडांची माहिती देणार आहोत. या माहिती तुम्हाला आणि व्हिडिओ पण तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहोत. बैलाची काय काम. आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर आम्ही तुम्हाला बैलांची चालू भाव आणि किंमत आणि रेट आणि गाव नंबर पण घेऊन आणि तुम्हाला गॅरंटी आणि सांगू. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका.
काय सांगता यांची किंमत?
त्यांची 1.11.
1.11. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाची गॅरंटी फुल?
कामाची गॅरंटी.
फुल.
हां.
मारलं बसलं उलटा तुमची गॅरंटी?
हा, वापस.
व्यवहारात काय कमी जास्त होणार? गाव?
वाणेगाव.
वाणेगाव. ह्या जोडीची काय सांगता हो किंमत?
त्या जोडीची 1.11.
1.11.
हां.
दाताला?
दाताला इकड दात.
कडदात.
हां.
कामाला फुल गॅरंटी? फुल फुल.
कामाला गॅरंटी. हां.
मारलं बसलं तुमची गॅरंटी?
वापस.
गाव कोणतं तुमचं?
वाणेगाव.
वाणेगाव. या जोडीची काय सांगता?
त्या जोडीची 1.51.
या जोडीची 1.51.
हां.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
मारायची बिरायची फुल गॅरंटी. कुठलं बसलं तुमचं?
वापस.
वापस. ह्याच्यात कमी जास्त होणार?
हां.
तर बघा मित्रांनो, कमी जास्त पण होणार. तुमचं नाव?
नाव हिरा.
हिरा व्यापारी. तर नंबर सांगा तुमचा.
8605524427.
अजून एकदा सांगा.
8605524427.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
त्यांची होय.
हां.
21.
21. कमी जास्त होणार का?
होणार की.
दाताला किती आहेत?
दाताला फायद्याची एक आहे आणि कर्जाची एक आहे. होय.
मारत नाही कोणाला?
काय नाही, गरीबाची.
कोण मी धरा.
होय.
बैलगाडी बिलगाडी का कोणत्या कामाला हल्ली ते?
कोणत्या कामाला झोपा.
दाताला किती आहे?
एक सहा दाता, एक कर्जाचा आहे.
एक सात दात, एक कडदात.
हां.
सात दात कोणता, पलीकडला?
या अलीकडला.
पलीकडला जुडलेला का?
होय.
गाव?
गाव भातंबर.
भातंबर. मोबाईल नंबर सांगा.
83.
83.
80.
80.
99.
99.
0601.
0601. तर नंबर पण दिलेला आहे मित्रांनो ह्या आजोबांनी. तर हे व्यापारी आहे ती. किती वर्षापासून व्यापारी करता तुम्ही?
72 पासून.
72पासून व्यापार चालू आहे मित्रांनो यांचं. फुल गॅरंटीची बैल देते.
हो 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 हां.
या जोडीचं सांगा.
त्या दिवशी 31.
31. हे जुळलेले आहेत?
जुळलेत.
कामाला चालू आहेत?
होय.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
यांची पण?
हां.
यांची पण फुल गॅरंटी?
होय होय.
ही पण मारत नाहीत?
नाही नाही, गरीबाची.
सर्व कामाला चालू आहेत?
होय.
कमी जास्त होणार?
होणार.
तर बघा मित्रांनो, आपण ह्या पण जोडीची किंमत विचारून घेणार आहोत. ही पण बैल भातंबऱ्याचीच आहे ती. तर दाता दाखवा ह्यांची दादा. तर बघा मित्रांनो, यांची दाता पण आपण बघायला व्हिडिओमध्ये.
कामाची फुल गॅरंटी.
होय.
किंमत काय सांगता यांची?
त्यांचं एकदा.
एकदा कमी जास्त होणार?
होय.
गाव भातंबरा.
हा.
तुमचा नंबर सांगा.
8459.
8459.
656308.
656308. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, तर तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करू शकता. तर बघा मित्रांनो, ही तुमच्यासाठी फिरवून पण दाखवाल ती. बघा मित्रांनो, कसली जोड आहे नंबर एकची. एक नंबर क्वालिटीची बैल असतात मित्रांनो यांच्या दावणीवर. तर बघा मित्रांनो, आपण नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची बैल आणते त्यांच्या दावणीवर.
बांधा.
बांधा. तर नमस्कार मित्रांनो, ही तुम्हाला आम्ही दुसरी जोड दाखवायला. हे कुठली आहेत बैल? भातंबऱ्याच्या आधी.
पहिल्या घ्या, पहिल्या व्हिडिओला घ्या.
भातंबऱ्याच्या आधी.
पहिल्या लाईफला घ्या.
हां, काय किंमत सांगता यांची?
त्यांची 1.55.
1.55.
6-6.
कमी जास्त होणार का?
होतील की.
दाताला सहा सहा.
हो.
दाखवा दात. आहे त्या. बघा मित्रांनो, आपण ह्या पण जोडीची किंमत विचारणार आहोत आणि फुल कामाची गॅरंटी फिरंटी विचारून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, बैल कसली आहेत. तर बघा मित्रांनो, ही आजोबा बैल सोडून पण दाखवणार आहे ती. आपण यांची किंमत पण विचारून घेऊ. बैल गरीब आहेत, मारत पण नाहीत, फुल गॅरंटी कामाची बिमाची. तर बघा मित्रांनो, आजोबा तुमच्यासाठी कष्ट कराल ती, फिरवून पण दाखवाल ती.
कळू द्या आयुष त्याला जरा.
तर दाता दाखवा ह्यांची, दाता दाखवा. ह्या बैलाची दाखवा. हां, दिसली. कामाची बिमाची फुल गॅरंटी. गाव आपलं? गाव भातंबरा.
Mobile number?
99.
99.
600.
600.
70.
70.
594.
594.
हां.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. कामाची विमाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, 100 रुपयावर बैल न्यायची.
हां, बसले उठलं तुमची गॅरंटी.
सगळी गॅरंटी, सगळ्या बोलीत आहे. हलका सोडा.
नंबर सांगा.
7620.
7620.
36.
36.
6346.
6346. सर्व कामाची गॅरंटी.
हो.
बसलं उठलं मारलं फुल गॅरंटी. तर बघा मित्रांनो, फुल गॅरंटी सहित बैल आहे ती. बसलं उठलं गॅरंटी फुल. व्यवहारात पण कमी जास्त होणार. नंबर पण दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता.
ते 140.
यांची?
हो.
या जोडीची 140 किंमत सांगाल मित्रांनो, तर कमी जास्त होणार.
हो ना.
कामाची गॅरंटी फुल. कुळवाला बैलगाड्याला सगळे हाणलेले आहेत.
होय होय.
मारत नाही ते.
नाही.
मारायची बसायची उठायची समजी गॅरंटी. व्यवहारात कमी जास्त होणार.
हो.
तर ह्या जोडीत सांगा.
140.
140, कमी जास्त होणार. मारायची गॅरंटी, सर्व कामाची गॅरंटी. गाव ही जोडीचं बाजारात का? मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
7620.
7620.
36 63.
36 63 46. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो.
हा एक.
हे एका बैलाची काय किंमत सांगता?
त्याचे 65.
65, कमी जास्त होणार.
होणार.
तर बघा मित्रांनो, ह्या बैलाची सुद्धा किंमत कमी जास्त होणार आहे.
टाकली तर ती पोर कुठे गेलं बरं?
हा. हा, हिशोब आहे ती.
हा.
यायला नाही वाटतात. एकाच गावात काळजी करायला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. आज दिनांक 27 रविवार. तर सांगा या बैलाची काय किंमत सांगता या जोडीची?
ह्या दोन्हीचं का? ह्यांचं सांगायला 1.25 लाख.
सांगायला 1.25 लाख. द्यायची?
द्यायला पेटीला देऊ.
द्यायला पेटीला कमी जास्त होणार का?
देऊ की पेटीला बरोबर देऊ.
कामाची गॅरंटी?
हा, फुल गॅरंटी.
मारायची?
फुल फुल सगळं सगळी गॅरंटी.
तर ह्या जोडीची?
ह्यांची सांगायला 1.5 लाख.
सांगायला 1.5 लाख.
हा.
सर्व कामाची गॅरंटी?
हा, सगळी फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
हा, फुल फुल.
व्यवहारात कमी जास्त होणार.
हा, होईन की होईन. 1.25 लाखाला देऊ का? दोन्ही मापाची बैल आहे ती, कामाची फुल गॅरंटी.
मारायची बिरायची फुल गॅरंटी.
हा, फुल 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 सगळी.
मारलं बसलं उठलं तुमची गॅरंटी.
आपला, हा आपला.
या जोडीची?
ह्या जोडीची का? त्यांचं सांगायला 1.40.
सांगायला 1.40. द्यायची?
देऊ 1.15ला फायनल.
सोडून द्या का हे जोड?
राहू दे आता, बांधली ती वैरण खाली, थोड्या सोडू का? वैरण खाली सहा दात.
दाताला? सहा सहा दात.
वैरण खाल्ली ती, नाहीतर काय सोडले.
दाताला सहा सहा दात आहेत.
हा, सहा दात.
दाता दाखवा ना यांची धरून.
आहे ती दोन्ही सहा दात. हो का? हो, आहे का सहा दात? हो का? कोणी काय ना, दोन्ही भाई सहा दात. ही एक आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नंबर पण दिला जाईल. ही इकलाय का?
नाही, आहे की.
याची?
ह्याचं का? काय 50ला देऊ फायनल.
50ला कमी जास्त होणार.
करू 2-4 हजार इकडे गेले.
नंबर सांगा तुमचा.
9689.
9689.
000.
000.
373.
373.
हां.
गाव?
भातंबरे.
गाव भातंबरे. तालुका, जिल्हा?
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून यांच्या दावणीवर संपर्क करू शकता मित्रांनो. तर लाईव्ह सौदा पण चालू आहे.
काढला की.
कुठले आहेत पहिले?
ते कसं?
कासार शिरचे. काय सांगतो किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख. कामाची गॅरंटी आहे का फुल? पुढे घ्या पुढे. मारतेत का? नंबर सांगा तुमचा.
9689.
9689.
0.
0.
44.
44.
314.
314.
चला चला का? ए, काय होतं बाय सांग भाऊ, हे काय नाही, असं काय कोण का सांगितलं?
व्यवहारात तर कमी जास्त होणार.
चला.
1.15. दाताला किती आहे?
4-6.
4-6. कामाची गॅरंटी?
गॅरंटी आहे.
फुल. किंमत 1.15 का? कमी जास्त होणार.
होईल की.
नंबर सांगा तुमचा. 9604 97 2061 2061. तर ह्या मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. कुठले आहेत मामा पहिलं?
निलंग्याच्या जवळ गाव आहे मुमा.
निलंग्याच्या जवळ मुमा.
मुमा नाही.
हां, कोणती वाडी?
शिवणीवाडी.
शिवणीवाडी. कामाची गॅरंटी आहे का?
गॅरंटी काय
मारलं केलं?
गरीब आहेत बघा, कोण बी धरावं.
कोण बी धरावं. किंमत काय सांगाल?
170.
170. कमी जास्त तर होणार व्यवहारात.
काय तर 10-5 कमी होत राहते. 170 म्हणजे 170ला जाते ना. 10-5 इकडे तिकडे होत्यात.
नंबर सांगा, नंबर. नंबर सांगा तुमचा.
नंबर 9168.
9168.
57.
57 64.
64 07.
64 64 06.
हा, 7.
64 0 60.
हा, 7.
60.
7.
7.
हा.
तर मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आपण हा तुम्हाला बैलजोडी दाखवणार आहोत आणि ह्या बैलजोडीची आपण संपूर्ण माहिती घेऊया आणि ह्यांचा मोबाईल नंबर पण घेऊया. आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. आज दिनांक किती आहे? 20 का? 20.
20 नाही, 22 आहे.
आज दिनांक 20.
22, 22.
आज दिनांक 22.
9.
वार रविवार, 2024. तर आम्ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. तर नमस्कार मित्रांनो, ह्या बैलजोडीची 1.15 किंमत सांगाल ती. तर गाव कोणतं आहे तुमचं?
बीड, केज तालुका, जिल्हा बीड.
बीडा, बीड. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर तुम्हाला आम्ही खोंडाची कामाची गॅरंटी बिरंटी सांगूया आणि नंबर पण विचारून घेऊया. तर किती किंमत सांगता या खोंडाची?
1,21,000.
1,21,000. काय कमी जास्त?
थोडी बैठकीला बसली.
दाताला किती आहेत?
आदत आहे.
आदत. कामाची गॅरंटी?
होय.
फुल?
फुल.
मारत नाही ते?
नाही, नाही.
छकड्याला बिकड्याला चालू ते?
होय.
सोडून दाखव.
होय.
दाखवा. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी ही खोंड सोडून पण दाखवाल ती.
83.
83.
80.
80.
83.
83.
84 12.
गाव?
समुद्रवाणी.
गाव समुद्रवाणी. तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. थांब. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर आम्ही तुम्हाला या दोन खोंडांची माहिती देणार आहोत. या माहिती तुम्ही बघा आणि व्हिडिओ पण तुम्हाला संपूर्ण बघणार आहोत. बैलाची काय माहिती काम. दात आले किती दात आहे ते? दोन दोन दोन्ही पण. कामाची बिमाची गॅरंटी फुल. छकड्याला बिकड्याला आणली ती का? कुळवाला, टिपणीला. काय किंमत सांगता?
हॅलो.
31.
आणखी इकडे पैसे कुठायचं?
तर बघा मित्रांनो, तुम्हाला एक खोंड पास पडले तर आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सोडून सोडून दाखवा का?
इकडे जाण म्हणलं.
हं? दाखवा सोडून. बघा मित्रांनो, हे तुमच्यासाठी खोंड सोडून पण दाखवाल ती. एक नंबर बैल जोडी आहे.
काय किंमत सांगितली? 31. 31 जोडीची.
आई.
आपकाच काम जोरात.
एक नंबर वासरा आहे ते. वासराला नाव ठेवायला जागा नाही.
ते सगळे पाकादी
नाक्यात बिकात टॉप आहे ती, काळी बोर आहे ती. नंबर गाव पुशी. तर बघा मित्रांनो, हे आम्ही तुम्हाला संपूर्ण खोंड दाखवला मागून पुढून.
तर बघा मित्रांनो, ही तुम्हाला नंबर पण द्यायला ते सांगा नंबर.
तोंडपाठ नाही काढावा लागेल.
काढ.
तर मित्रांनो, घ्या नंबर. हां, बोल.
9158 097550.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही बैल जोडी खरेदी करू शकता. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर तुम्हाला आम्ही खोंडाची कामाची गॅरंटी बिरंटी सांगूया आणि नंबर पण विचारून घेऊया. तर किती किंमत सांगता या खोंडाची?
1,21,000.
1,21,000. काय कमी जास्त?
थोडं की बैठकीला बसली.
दाताला किती आहेत?
आदत आहे.
आदत. कामाची गॅरंटी?
होय.
फुल?
फुल.
मारत नाही ते?
नाही नाही.
छकड्याला बिकड्याला चालू ते?
होय.
सोडून दाखव.
होय.
दाखवा. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी ही खोंड सोडून पण दाखवाल ती.
83.
83.
80.
80.
83.
83.
84 12.
गाव?
समुद्रवाणी.
गाव समुद्रवाणी. तर बघा मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. नको नको, थांब. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही तुम्हाला या दोन दोन तीन जोडीची किमती सांगणार आहोत. तर आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला या नंबरवर व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर परत दिला जाईल. तर काय सांगता या दोन जोडीची किंमत? आता सांगा, दाताला किती आहे ती?
दोन दात आहेत, दोन.
कामाला बिमाला गॅरंटी?
हां.
मारतात का?
मारत नाही.
छकड्याला बिकड्याला हाणली ती? छकड्याला, कुळवाला, तिपणीला हाणलेले आहेत का? समते कामाची गॅरंटी. तर बघूया मित्रांनो, ही पण जोड बघा. यांची गॅरंटी कामाची? चुकलेले आहेत का? छकड्याला हाणले होते का? कामाची गॅरंटी फुल.
ह्यांची ही पण छकडे लहान आहेत, म्हणजे ह्यांची पण गॅरंटी आहे फुल. तर ह्या जोडीची किंमत काय सांगता ह्या? 90. कमी जास्त होणार का? कमी जास्त पण होणार म्हण. तर ह्या जोडीची? 1.5, कमी जास्त होणार. तर बरं बघा मित्रांनो, ह्या जोड्यांची ह्यांनी किंमत सांगितलेली आहे, पण कमी जास्त पण होणार आहे. तर आपलं गाव? यांचं गाव आहे कास्ती. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9518.
9518.
592313.
592313. मित्रांनो, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आमचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो.
आणि काय का बाजूला पाहिजे.
बनायचं हो.